एवढ्या मोठ्या लढाईतून शिकण्यासारख्या इतक्या गोष्टी होत्या का ती शिकवण आणि शिजोरी घेऊन पुढच्या सगळ्याच निवडणुकीमध्ये विजय समीकरण मांडण्यासाठी मला मदत होणार हे मात्र निश्चित माजी मंत्री स्वर्गीय शंकराव कोल्हे यांनी शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत सहकाराच्या माध्यमातून त्यांच्या सर्वोच्च विकासाला प्राधान्य दिले असून तोच वारसा कायम ठेवून नगर जिल्ह्यात इफ्को खतांचा तुटोडा भासू देणार नाही यासाठी प्रयत्नशील असेल असे प्रतिपादन इफ्को संचालक विवेक कोल्हे यांनी केले कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर रेल्वे स्टेशन येथे बारा वर्षांपासून बंद झालेला इफको खत रॅक पॉईंट नव्याने सुरू करण्यात आला त्याची विधिवत पूजा संचालक विवेक कोल्हे यांच्या हस्ते सोमवारी पार पडली या प्रसंगी ते अध्यक्षपदावरून बोलत होते प्रारंभी सहकार रत्न शंकरराव कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर व उपाध्यक्ष बाजीराव मांजरे यांनी उपस्थितांचे स्वागत केले अहमदनगर जिल्हा इफ्को क्षेत्रीय अधिकारी दिनेश देसाई प्रास्ताविक करताना म्हणाले की इफकोचे नवनिर्वाचित संचालक विवेक कोल्हे यांनी संचालक मंडळाच्या पहिल्याच बैठकीत कोपरगाव खत रॅक पॉईंट सुरू करून शेतकरी अपघात विमा संरक्षक रकमेत दुपटीने वाढ करून ती दोन लाख रुपये वाढवण्यास मंजुरी घेतली आहे बदल ही काळाची गरज मांडून इफ्को कंपनीने शेतकरी व त्यांचे पीक उत्पादन वाढवण्यासाठी सातत्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करून त्यानुरूप उत्पादने बाजारात आणली आहेत त्याचा वापर शेतकऱ्यांनी करावा असे म्हटले आहे यावेळी विवेक कोल्हे इफकोच्या निवडणुकीतील पहिला अनुभव सांगत म्हणाले की मी पहिल्यांदा संस्थात्मक निवडणुकीत इफ्कोच्या निवडणुकीतून उतरलो यावेळी एकच मताने माझा पराभव झाला मात्र त्यानंतर जेवढ्या संस्थात्मक निवडणुका झाल्यात त्यात सर्वांमध्ये मला यश प्राप्त झालेलं आहे त्याचप्रमाणे राजकीय जीवनात सुरुवात करताना देखील विधान परिषदेच्या निवडणुकीत पहिला अपयश आलेला आहे मात्र या अनुभवाचे इथून पुढील निवडणुकांमध्ये मला विजय समीकरण मांडण्यासाठी मदत होणार असल्याचे म्हटले आहे त्यामुळे आता विवेक कोल्हे शिर्डी की कोपरगाव विधानसभेसाठी कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याची चर्चा जोर धरत आहे आणि आपल्या परिसरातील तालुक्यांसाठी चांगली बाब आहे की बारा वर्षानंतर इफ्कोचा रेक पॉईंट या ठिकाणी आज पुन्हा एकदा चालू झालेला आहे तर गेल्या काही महिन्यांपासून डी ए पी असेल युरिया असेल सगळ्यांचा तुटवडा शेतकऱ्यांना भासतो आहे आणि गेल्या महिन्याभरापूर्वी इफको सारख्या संस्थेवर जी भारतातील अमूल नंतर सर्वाधिक मोठी सहकारी संस्था म्हणून ओळखली जाते तिच्या चार राज्यातून निवडणुका होऊन संचालक म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलो आणि काहीतरी आपल्या तालुक्यासाठी ज्या ज्या संस्थेवर काम करतो त्याचा फायदा करून देता आला याचा मनस्वी आनंद या आजच्या कार्यक्रमानिमित्त निश्चितच होतो आहे याच्याने ट्रान्सपोर्ट असतील हमाल असतील अनेक चलन कोपरगाव नगरीमध्ये याच्याने फिरणार आहे शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे आणि इथून पुढं ज्या प्रमाणात तुटवडा भास होतो त्या प्रमाणात न होता जास्तीत जास्त प्रमाणात युरिया किंवा इतरही खतं आपल्याला आपल्याच रेक पॉईंटवर उपलब्ध होतील आणि त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या तालुक्यातील आणि इतरही जवळच्या तालुक्याला फायदा होईल इफ्कोच्या माध्यमातून जे इफ्को जे खत विकत घेता वीज गोणी माग जवळपास दोन लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना विमा संरक्षण मिळतं तर आपल्या माध्यमातून आवाहन करेल की जे जे शेतकरी त्या ठिकाणी इफको खत घेतात ती पावती हेच त्याचं पॉलिसीचं चलन आहे कवर आहे ती जपून ठेवावी वीसपेक्षा जास्त खतं घेत असतील तर इतर सदस्यांच्या नावाने ते घ्यावं त्याचप्रमाणे नॅनो युरिया जे पेटेंटेड टेक्नॉलॉजी निफकोनी बनवलेलं आहे ह्या बाटलीवर देखील दहा हजार रुपयाचा विमा त्या ठिकाणी दिला गेलेला आहे त्याचा लाभ आपण घ्यावा त्याच पद्धतीने जे काय वैद्यकीय मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ला लागतील त्यांनी माझ्याकडं अर्ज केल्यास इफकोच्या माध्यमातून पंचवीस हजार पर्यंत आपल्याला शेतकरी असल्यास त्याचे कागदपत्र पूर्तता केल्यास पंचवीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत आपल्याला देता येते या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून त्याचा फायदा घ्यावा एवढं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो इफकोच्या संस्थात्मक राजकारणामध्ये अनेक संस्थेवर इफको असेल जिल्हा बँक असेल कारखाना असेल औद्योगिक वसाहत असेल साखर संघ असल एस एस आर डी म्हणून कोयमतूरची संस्था असेल अनेक संस्थांवर मी काम करतो परंतु माझी सुरुवात पहिली इफ्कोच्या देशपातळीवरती चार राज्याच्या निवडणुकीतून झाली होती आणि संस्थात्मक राजकारणाची सुरुवातीलाच पहिल्याच निवडणुकीमध्ये तेलंगणाचे सभापती हे माझ्या विरोधात उभे होते आणि एकमताने मी त्या ठिकाणी पराभूत झालो होतो परंतु त्यानंतर सगळ्याच संस्थेवर बिनविरोध मना किंवा सहजरित्या मी निवडून गेलो त्याच पद्धतीने खरं तर राजकीय जीवनाची सुरुवात होत मध्ये दुर्दैवाने पराभवाला सामोरे जावं लागलं परंतु त्याच्यातून एवढ्या मोठ्या लढाईतून शिकण्यासारख्या इतक्या गोष्टी होत्या का ती शिकवण आणि सिदोरी घेऊन पुढच्या सगळ्याच निवडणुकीमध्ये विजय समीकरण मांडण्यासाठी मला मदत होणार हे मात्र निश्चित